vangyachi bhaji बनवायला अगदीच सोपी आहे. फक्त फरक काय असतो, त्यामध्ये जाणारे मसाले आणि फोडणी द्यायची प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते. वांग्याचे काप, भजी, भाजी, भरली वांगी किंवा वांग्याचं कालवण असे खूप प्रकार बनवता येतात. पण इथे आज आपण मस्त चमचमीत वांग बटाट्याची भाजी बनवणार आहे, ते पण वाटण न घालता. तर कशी हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी सहा वांगी आणि त्यामध्ये घालायला दोन बटाटे घेतले आहेत. सर्वात आधी आपण वांग्यावर जे काटे असतात ते आणि देठाचा भाग हा कापून घेऊ. तर इथे मी एका वांग्याचे चार तुकडे केले आहेत. तुम्ही याचे छोटे कापसुद्धा करू शकतात. आता कापल्यावर आतमध्ये नेहमी कीड आहे की नाही हे पाहून घ्यायचं आणि फोडी नेहमी पाण्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून वांगी काळी पडत नाही. तर इथे बटाट्याची साल काढून घेतली आहे, तुम्ही नाही काढली तरी चालेल. आता बटाट्याच्या सुद्धा आपण फोडी करून घेऊ. मी वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्या ठेवल्या आहेत, त्यामुळे बटाट्याच्या सुद्धा फोडी थोड्या मोठ्या ठेवत आहे. आता वांग आणि बटाट्याच्या फोडी एक ते दोन वेळा आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि पुन्हा यामध्ये पाणी ठेवून घेऊ. तर इथे पातेलं गरम झालं की यामध्ये तेल घालून घेऊ. इथे मी तीन ते साडेतीन पळी इतकं तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक लहान चमचा जिरे घालून घेऊ. सोबतच बारा ते पंधरा पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण, दहा ते बारा पाकळ्या कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची घालून सर्व एकाच मिनिटभर छान परतून घेऊ. आता यामध्ये घालूया तीन मोठे कांदे जे बारीक कापून घेतले आहे. या भाजीला कांद्याचा वापर थोडा जास्त होतो. तर इथे आपल्याला कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. वांग्याच्या भाजीला जिरे आणि लसणाची फोडणी नक्की द्या, कारण त्यामुळे चवसुद्धा भाजीला चांगली लागते. तर इथे कांदा छान भाजला आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो जो बारीक कापून घेतला आहे तो घालून घेऊ आणि टोमॅटोसुद्धा चांगला नरम होईपर्यंत भाजून घेऊ. आता यामध्ये घालूयात काही सुके मसाले. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो लहान चमचा असतो त्याने यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ, दीड चमचा घरगुती तिखट मसाला. इथे मी कांदा लसूण मसाल्याचा वापर करत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता मसाला तेलामध्ये छान भाजून घेऊया. तर इथे मसाला तेलामध्ये चांगला भाजून घेतला आहे. आता यामध्ये कापून ठेवलेले वांग आणि बटाट्याच्या फोडी घालून घेऊ आणि सर्व एखाद मिनिटसाठी मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊ. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि गॅसची फ्लेम इथे मी मोठी ठेवूनच पुन्हा एखाद मिनिटभर सतत परतून घेणार आहे, म्हणजे खाली लागलं सुद्धा जाणार नाही. तर इथे आपण तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये वांग आणि बटाटा छान परतून घेतला आहे. आता यामध्ये घालूया पाणी. तर भाजी तुम्हाला किती सुकी किंवा थोडी ग्रेव्ही हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. इथे मी दोन मोठे ग्लास भरून पाणी घालत आहे. पाणी घालून सर्व एकजीव करून घेऊ आणि याला एक चांगली उकळी काढून घेऊ.
तर इथे एक चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी तीन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालत आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी मस्त घट्ट तर होईल, पण ह्याला चव म्हणाल तर अगदी जबरदस्त लागते. तर इथे शेंगदाण्याचं कूट घालून सर्व एकजीव करून घेतलं की यावर आपण झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर एक बारा ते पंधरा मिनटं भाजी चांगली शिजवून घेणार आहे. जोपर्यंत बटाटा शिजत नाही तोपर्यंत आपण भाजी चांगली शिजवून घ्यायची, कारण वांगं पटकन शिजलं जातं. तर चला पंधरा मिनटं झाली आहे, पाहून घेऊया भाजी कशी बनली आहे ते. इथे बघा शेंगदाण्याच्या कुटामुळे मस्त घट्टपणा भाजीला आला आहे आणि अगदी चमचमीत दिसत आहे. आता यामधला बटाटा शिजला आहे की नाही तो पाहून घ्यायचा. बटाटा शिजला म्हणजे भाजी अगदी परफेक्ट अशी बनली आहे. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ. तर आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. तर आजची वांगा बटाट्याची चमचमीत भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.